नमस्कार मित्रांनो, ग्लोबलायझेशनचे फायदे जे आहेत ते आपण सगळ्यांनी चाखलेले आहेत गेल्या एक 25-30 वर्षामध्ये. आणि म्हणजे ग्लोबलायझेशनच्या झाडाचे जे फळं होती आणि फुलं होती त्याचा आपण लाभ घेतलेला आहे, पण त्याचे जे काटे आहेत ते पण आपल्याला टोचायला लागले आहेत असं म्हणता येईल. कारण जेव्हा मनमोहन सिंग सरकारने ग्लोबलायझेशन अंगीकारलं त्यानंतर आपले जे मार्केट ओपन झालं त्यामुळे आपली जी जॉब निर्मिती होती ती चांगल्या प्रकारे वाढली. विशेषतः 1997, 98, 99 नंतर ITमुळे खूप मोठा असा नोकरदारांचा वर्ग निर्माण झाला, ज्याचं सगळ्यात मोठं श्रेय हे ग्लोबलायझेशनला देण्यात येतं. कारण अमेरिकन किंवा युरोपियन किंवा बाकी इतर देशामधल्या ज्या MNCs किंवा कंपनीज होत्या त्यांचे जे jobs आपल्याकडे आले त्यामुळे आपल्यापैकी खूप खूप सगळ्या लोकांना ITमध्ये jobs मिळाले. काही लोक तिकडे ऑलरेडी एस्टॅब्लिश स्थलांतरित झाली, तिकडे ती व्यवस्थितपणे एस्टॅब्लिश झाली, एस्टॅब्लिश झाल्यानंतर ग्रीन कार्ड्स मिळाली वगैरे वगैरे. तर या ग्लोबलायझेशनचे जसे फायदे होते, अमेरिकन डॉलर्समध्ये आपल्या कंपन्यांना, भारतीय कंपन्यांना अमेरिकन डॉलर्समध्ये पेमेंट मिळायचं आणि ते आपल्याला रुपीजमध्ये द्यायचे. त्यामुळे तो जो लिव्हरेज होता USD INRचा त्याचा खूप फायदा या कंपन्यांनी घेतला. त्याचा फायदा आपल्या एम्प्लॉईजला पण झाला, भारताला पण झाला. पण याचे जे निगेटिव्ह साईड आहे, जसं ग्लोबलायझेशनमुळे आपल्याला संधी मिळाली तसे ग्लोबल जो विषय असतो, ग्लोबल लोकल, ग्लोबल घटनांचा लोकल जो परिणाम होतो तो ग्लोबलायझेशनच्या आधी लिमिटेड होता. कारण 1990-95 मध्ये किंवा त्याच्या आधी 1980-70 मध्ये अमेरिकेमध्ये जर काही झालं मोठी घटना किंवा युरोपमध्ये, तर त्याचे परिणाम आपल्याकडे यायला खूप वेळ लागायचा, 4, 5, 10 वर्ष लागायचे, त्याचा परिणाम पण लिमिटेड असायचा. परंतु या ग्लोबलायझेशनमुळे अमेरिकेमध्ये आता जर काय प्रॉब्लेम झाला, अमेरिकन शेअर मार्केट ढासळलं, पुढच्या 30 मिनिटांमध्ये आपल्याकडची परिस्थिती किंवा 30 मिनिटांमध्ये म्हणण्यापेक्षा जर मार्केट चालू असेल, सेन्सेक्स वगैरे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, तर तो इमिडिएटली त्याचा रिफ्लेक्ट आपल्याकडे येतो. आणि जर मार्केट आपलं चालू नसेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळतो. हे झालं फक्त स्टॉक एक्सचेंज बद्दल. इव्हन जॉब अपॉर्च्युनिटीज बद्दल पण जे अमेरिकेमध्ये इश्यू चालू आहेत त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्याकडे होतो. तर आजचा विषय जो आहे बेसिकली आपल्या करिअरवर जागतिक घडामोडींचा परिणाम कसा होतोय आणि त्यापासून आपल्याला स्वतःला कसा बचाव करता येईल हा मूळ विषय आहे. कारण जागतिक घडामोडी काय घडणार आहेत किंवा काय होणार आहे त्याच्याबद्दल आपल्या हातामध्ये कंट्रोल अजिबात नाही, आपण त्याबद्दल काहीही करू शकत नाही. त्यामुळे फक्त आपल्या हातामध्ये एवढंच राहतं की त्या ज्या घडामोडी आहेत त्याचा आपल्यावर कमीत कमी परिणाम कसा होईल. आपल्यावर म्हणजे as a individual, as a society, as a nation. As a नेशनची गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये नाही नको करायला. ॲज अ इंडिव्हिज्युअल आपण काय केलं पाहिजे या गोष्टींकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. हे जे ग्लोबलायझेशन आहे, ग्लोबलायझेशन नाही, ग्लोकलायझेशन म्हणालो, ग्लोकलायझेशन जे आहे त्याचे परिणाम आपण जाणून घेऊया, विशेषतः जॉबवर.
बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, नॅशनल सिक्युरिटी असेल किंवा सामाजिक प्रश्न असतील, let them be handled by experts, त्याच्याबद्दल आपण नको जायला. आपला वैयक्तिक जॉबच्या दृष्टीनं पहिला जॉब असेल आपला नंतर किंवा इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर दुसरा, तिसरा, पाचवा जॉब असेल, त्याच्यावर परिणाम कसा होईल हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत की याचा जो परिणाम आहे तो आपल्याला वैयक्तिक जाणवतो. त्यामुळे जोपर्यंत एखादी गोष्ट आपल्याला टोचत नाही तोपर्यंत आपल्याला लक्षात येत नाही किंवा तोपर्यंत आपल्याकडे लक्ष देत नाही, हा एक महत्त्वाचा पार्ट. तर हा जो effects of global events on job prospects of fresher specifically किंवा एक्सपिरियन्स इन इंडिया, त्याच्याबद्दल आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे की आपली economy बऱ्यापैकी, विशेषतः IT economy ही बऱ्यापैकी अमेरिकन किंवा युरोपियन क्लायंटेलवर आधारित आहे, बेस्ड आहे किंवा अवलंबून आहे. ते पण ISDNR मधला जो त्यांना जो चीप labor लागतो, चीप स्किल labor लागतो, तो आपल्याकडे उपलब्ध होता आहे, म्हणून आपल्याला त्याचा फायदा झाला. आणि त्या आपल्याला स्पर्धा म्हणून इंडोनेशिया, थायलंड, कंबोडिया, फिलिपिन्स हे देश पण इंग्लिश स्पीकिंग असल्यामुळे आता आपल्यापेक्षा चीप labor, आपल्यापेक्षा चीप स्किल labor ते अमेरिकेला प्रोव्हाइड करू शकतात. त्यामुळे आपली जी BPO किंवा जो रुटीन मुंडेन जॉब होता IT मधला, तो सगळा या देशांकडे जायला चालू झालेला आहे. त्यामुळे तो आपण जर स्किल labor, स्किलमध्ये पण ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये जर आपण स्किल असू तरच आपल्याला जॉब सध्या बऱ्यापैकी मिळत आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल किंवा सायबर सिक्युरिटी असेल, हे जे निश एरियाज आहेत त्याच्यामध्ये जर आपण काम केलं तरच आपला तग, आपण तग धरून राहू शकू, असा प्रकार सध्या झालेला आहे. आता याच्यामध्ये जे घडामोडी घडतात आपल्या बाजूबाजूला, त्यामध्ये इस्रायल सध्या जे लेटेस्ट आहे, इस्रायल इराणमधला जो कॉन्फ्लिक्ट आहे त्याचा परिणाम आपल्यावर काय होईल हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण इस्रायल, फॉर एक्झाम्पल, आम्ही जर सायबर सिक्युरिटीमध्ये काम करतो तर माझ्याकडचे भरपूर OEM जे आहेत, ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर किंवा ओरिजिनल सॉफ्टवेअर मॅन्युफॅक्चरर्स किंवा ओरिजिनल सॉफ्टवेअर डिझायनर्स, हे सगळे इस्रायली आहेत. चेक पॉईंट असेल, RSA असेल वगैरे वगैरे. हे इस्रायल असल्यामुळे इस्रायलवर ज्या घटना घडतात त्याचा परिणाम आपल्यावर डायरेक्ट होऊ शकतो. कारण ह्याच्या टेक्नॉलॉजी, जे सोल्युशन्स त्यांनी डेव्हलप केलेले आहेत, मार्केट केलेले आहेत, डिझाईन केलेले आहेत, इम्प्लिमेंट केलेले आहेत आणि ते खूप मोठ्या प्रमाणावर जगभरामध्ये वापरले जातात. त्याचा जर OEM जर प्रॉब्लेम, ऑब्व्हियसली त्यांचा N+1 backup असतोच. त्यांचं जरी डेटा सेंटर इस्रायलमधलं जरी काही झालं शकलं तर त्याचा बॅकअप जो आहे तो इतर देशांमध्ये असतोच, त्यामुळे त्याच्याबद्दलचा प्रॉब्लेम नाहीये. पण जे एक सामाजिक किंवा राजकीय जो एक कमकुवतपणा किंवा इन्स्टॅबिलिटी निर्माण होते, अस्थिरता निर्माण होते, त्याचा परिणाम ऑब्व्हियसली थोडा होतोच. तर हे इस्रायल इराण, ते मी OEM बद्दल बोलतोय, आपले स्वतःचे वैयक्तिक जे आहेत, तर इस्रायल इराणबद्दलचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली जर अमेरिकेने उडी मारली तर अमेरिकेबरोबर चायनानं रशिया पण उडी मारेल आणि सगळा जो इंडस्ट्रीचा स्कोप आहे, workforce चा, जॉब निर्मितीचा, त्याच्यावर डायरेक्ट इम्पॅक्ट होणार आहे. त्यामुळे काय होईल तर सगळ्यात महत्वाचं ऑइल प्राइस जे आहे ते वाढलं की त्याच्याशी निगडीत ज्या इंडस्ट्रीज आहेत, पेट्रोकेमिकल असेल किंवा ONGC असेल, या सगळ्या कंपन्या, त्यांच्या रिक्रुटमेंटवर परिणाम होईल. त्यानंतर पेट्रोल पंपावर काम करणारी माणसं वगैरे या सगळ्या गोष्टी. त्यानंतर पेट्रोल पंपचे भाव वाढले की कारचे जे सेल आहे तो निगेटिव्ह दिशेने सुरू होतो. त्यामुळे ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवायला लागेल. ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये इफेक्ट जाणवायला लागला की मग बँकिंगमध्ये ऑटो लोन जात नाहीत म्हणून बँकिंगमध्ये तो जाणवायला लागेल. असे जे प्रकार आहेत हे सगळे एक चेन रिॲक्शन आहे. त्यामुळे ऑइल प्राइस व्हॉलेटिलिटी हा सगळ्यात मोठा पार्ट. त्यानंतर ट्रेड रूट. आता इराण म्हणतंय की जर आमच्यावर हल्ला केला तुम्ही तर होर्मुझचे जे बंदर आहे म्हणण्यापेक्षा कॅनॉल जो आहे तो आम्ही बंद करू. आता होर्मुझ कॅनॉल बंद झाला तर लॉजिस्टिक जो आहे, लॉजिस्टिक्समध्ये मॅन्युफॅक्चर गुड असेल किंवा फूड इंडस्ट्री असेल किंवा ॲक्च्युअल ऑइल असेल, क्रूड ऑइल, त्याची जी जगभरामधली जी दळणवळणाची जी व्यवस्था आहे, सुएझ कॅनॉल असेल किंवा पनामा कॅनॉल असेल किंवा होर्मुझ असेल, हे जर बॉटलनेक झालं, मागे तुम्हाला माहिती आहे सुएझ कॅनॉलमध्ये ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यामुळे जे लॉजिस्टिक्स आणि इन्व्हेंटरीमध्ये जो बट्ट्याबोळ झाला होता त्याचा परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला बघायला मिळाला. त्याचबरोबर कोरोनामुळे जो मायक्रोचिप्सचा जो प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स इंडस्ट्री आणि सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये, सॉफ्टवेअर इन the sense इक्विपमेंट्समध्ये जे काही प्रॉब्लेम झाले होते मायक्रोचिप्स उपलब्ध नसल्यामुळे, त्याचा बट्ट्याबोळ आपण पाहिला होता. त्यामुळे हे लॉजिस्टिक आणि इन्व्हेंटरीमध्ये येणारे इश्यूज आहेत ते 100% येऊ शकतात आणि त्याच्याशी निगडीत ज्या काही company आहेत त्या सर्वांवर त्याचा परिणाम होणार. मायक्रोचिप नसले तर फॉर एक्झाम्पल होर्मुझ कॅनल जर बंद झाला तर आपलं जे दळणवळण आहे ते बंद पडेल, म्हणजे कंटेनर शिपमेंट घेऊन जाणार आहेत येणार आहेत ते सगळे बंद पडतील. त्यामुळे कच्चा माल मिळाला नाही की मग पक्का माल होणार नाही, तयार होणार नाही. पक्का माल तयार झाला नाही तर त्याच्यावर अवलंबून असणारे सेल्समन काय करतील, आणि जो पक्का माल जर end user, end client, consumer पर्यंत पोहोचला नाही तर त्याचा परिणाम काय होईल. एंड युजर पर्यंत हा माल आणून देणारे जे रिटेल कंपन्या आहेत, मग ते ई कॉमर्स असेल किंवा इतर कोणते असेल, अमेझॉन असेल, स्विगी असेल वगैरे वगैरे, त्यांच्यावर काय परिणाम होईल, हे सगळी चेन रिॲक्शन सुरू होईल. त्यामुळे ट्रेड रूट डिस्ट्रप्शन्समुळे त्याचा परिणाम आपल्या सर्वांना होऊ शकतो. डिप्लोमॅटिक चॅलेंजेस येतील, त्यामुळे एकमेकांशी जर आपण कोलॅबोरेशन करणार नसू तर माझा माल तुम्ही घेणार नाही, तुमचा माल मी घेणार नाही, याच्यामुळे जे इश्यू होतात त्याचे खूप मोठा परिणाम आपल्याकडे दिसून येईल. याचे एनर्जी सेक्टरवर परिणाम होईल, कारण पेट्रोलियम जर बंद पडले, पेट्रोलचे भाव वाढले तर पेट्रोलियमवर आधारित असलेले सगळे बिझनेसेस त्याच्यामध्ये तणाव निर्माण होतो. त्यानंतर जिओपॉलिटिकल इश्यू जे आहेत त्याच्यामुळे पण तणाव निर्माण होतो. याच्यामध्ये इंडस्ट्री कोणत्या उभारीला, कोणत्या इंडस्ट्रीला याचा फायदा होईल, सायबर सिक्युरिटी असेल किंवा जिओ आर्म जे मॅन्युफॅक्चरिंग आहे, वेपन्स मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यांना याच्यामध्ये खूप चांगला फायदा मिळू शकतो. ड्रोन मॅन्युफॅक्चरिंग company आज याच्यावर त्यांना फायदा चांगला होऊ शकतो. त्याचबरोबर हे झालं इस्रायल इराणचं. त्याबरोबर ऑलरेडी जे गेली 2-2.5 वर्ष सुरू आहे रशिया आणि युक्रेन वॉर, त्याचा पण परिणाम आपल्यावर जाणवायला लागला आहे, कारण एनर्जी मार्केटमध्ये जे आपण आता डिस्कस केलं त्याचे शिफ्टिंग होत आहेत. त्यानंतर ग्लोबल अटेन्शन जो आहे की बाकीची जी चांगली कामं आहेत, ग्रीन गॅस एमिशन किंवा जे चांगली कार्बन न्यूट्रल ज्या इनिशिएटिव्ह आपण घेतले होते त्याच्यावर या रशिया आणि युक्रेनच्या वॉरमध्ये ग्लोबल अटेन्शन तिकडे शिफ्ट झाल्यामुळे पण बराच फरक जाणवतो.
या सगळ्याचा परिणाम जो आहे, सँक्शन आणि ट्रेड रिस्ट्रिक्शन जे आहेत, ट्रम्प साहेबांचे जे टॅरिफचा जो मध्ये 2 महिन्यापूर्वी गोंधळ चालला होता, त्यामुळे ज्या ज्या इंडस्ट्रीवर किंवा ज्या प्रोडक्ट्सवर टॅरिफ लागू होतील, ऑब्व्हियसली त्या प्रोडक्टचा मॅन्युफॅक्चरिंग कमी होईल, कारण त्याचा उठाव मार्केटमधून कमी होईल. त्यासाठी कस्टमरला, एंड युजरला जास्त पैसे मोजावे लागतील. त्यामुळे हे जे सगळे आहेत फॉर एक्झाम्पल, मी जर LED bulb manufacture करत असेल या महाराष्ट्रामध्ये आणि LED बल्बवर जर समजा मी USमध्ये, हायपोथेटिकल एक्झाम्पल देतोय, तो बल्ब जर मी USला एक्सपोर्ट करत असेल आणि त्यांनी ट्रम्प साहेबांनी जर त्याच्यावर टॅरिफ लावले 40%, तर ऑब्व्हियसली माझ्या बल्बची किंमत वाढते. याचा अर्थ ट्रम्प साहेबांचं असं म्हणणं आहे की इंडियामधला, महाराष्ट्रामधला एखादा LED bulb अमेरिकेमध्ये विकायचा असेल तर आधी तुमची किंमत जर ₹100 असेल तर ते ₹140 होईल. म्हणजे मग त्याच्या आधी किंमत जर अमेरिकेमध्ये डॉलर्समध्ये $2 असेल, हायपोथेटिकल एक्झाम्पल, $2 असेल तर ती 2.8 होईल 40% केल्यामुळे. हा जो प्रकार आहे $2.8 होईल. त्यामुळे माझ्या मालाला खप जास्त मिळणार नाही, त्यामुळे माझ्यावर प्रेशर येईल, माझी मॅन्युफॅक्चरिंग लाईन जी आहे ती बंद पडेल किंवा कमी करावं लागेल मला, 3 शिफ्टपैकी 2 शिफ्टमध्ये काम करावं लागेल. अशा गोष्टी ज्या आहेत त्या हे जर ट्रेड आणि ही चेन रिॲक्शन आहे ऑब्व्हियसली. त्यामुळे याच्यावर या चेन रिॲक्शनशी संबंधित ज्या काही घडामोडी, ज्या काही इकोसिस्टम्स बाधित होतील, त्या सगळ्यांशी निगडीत अपॉर्च्युनिटी, एम्प्लॉयमेंट जनरेशनच्या ज्या संधी आहेत त्या सगळ्या बाधित होणार आहेत. त्यामुळे याचा इम्पॅक्ट जो आहे तो फक्त IT आणि टेक्नॉलॉजीवरच इथपर्यंत न थांबता energy and logistics, defence and cyber security याच्यावर पण होणार आहे. आणि हे जे ट्रम्प साहेबांचे टॅरिफचा जो आहे त्यामुळे एक्सपोर्ट चॅलेंजेस वाढणार आहेत. त्यानंतर ट्रेड डायव्हर्जन, याच्यामध्ये संधी आपल्यासाठी उपलब्ध अशी होते की जर अमेरिकेमध्ये मी एखादं प्रॉडक्ट विकत असेल आणि अमेरिका मला जर जास्त भाव मागत माझ्यासाठी माझं तिथलं विकणं, माझा माल तिकडे विकणं अवघड करत असेल तर मला बाकीच्या संधी शोधाव्या लागतील. आफ्रिकेमध्ये मी विकू शकतो का? साऊथ ईस्ट एशियामध्ये विकू शकतो का? जपानमध्ये विकू शकतो का? त्या प्रकारची क्वालिटी मला मेंटेन करता येईल का? मला युरोपमध्ये विकता येईल का? तर त्यांचे जे रिजनल नॉर्म्स असतात प्रॉडक्टचे किंवा क्वालिटीचे स्टँडर्ड असतात ते मी मॅच करू शकेन का? ते क्वालिटी नॉर्म्स मॅच करण्यासाठी मला माझं जे यंत्रसामग्री आहे मॅन्युफॅक्चरिंगची ती मला अपग्रेड करावी लागेल का? त्यासाठी मला किती खर्च येईल? त्यासाठी असलेले स्किल सेट्स, त्यासाठी असलेले स्किल रिसोर्सेस, प्रोफेशनल्स माझ्याकडे आहेत का? ही सगळी चेन रिॲक्शन निर्माण होते. त्यानंतर inflation आणि कॉस्ट प्रेशर वाढल्यामुळे बाकीच्या गोष्टी आहेत, उठाव मालाला कमी होण्यामुळे त्याच्या मागची जी चेन रिॲक्शन आहे ती सगळी आपल्याला लक्षात घ्यावी लागते. आणि या चेन रिॲक्शनमध्ये ज्या काही इंडस्ट्री त्यामध्ये समाविष्ट होतात त्या सर्वांच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीवर याचा परिणाम होणार आहे. IT software services, manufacturing and electronics, pharmaceuticals opportunity, या फार्मास्युटिकल विशेषतः अमेरिकन ट्रम्प साहेब जे फार्मा जे मेडिसिन्स आहेत किंवा मेडिसिनल इक्विपमेंट्स आहेत त्याच्यावर जे टेरिफ्स लावतायत त्याच्यामुळे जो चेन रिॲक्शन आपली लुपिन company असेल किंवा इतर कोणत्या company असतील भारतीय, त्यांची जी अमेरिकेमध्ये होणारी किंवा युरोपियन राष्ट्रांमध्ये होणारी जी खपत आहे, सेल आहे, त्याच्यावर परिणाम होईल का? त्याच्यावर परिणाम झाल्यानंतर लुपिनचे जे भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आहेत, फार्मास्युटिकल प्लांट्स आहेत, त्याची काय अवस्था असेल? फार्मास्युटिकल प्लांट्सला जे सप्लाय करतात रॉ मटेरियल, जेनेरिक ड्रग्स किंवा सिंथेटिक ड्रग्स, ते सगळे त्याच्या पुढे काय होईल? या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात. आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की याच्यावर आपला कंट्रोल काहीच नाही. इस्रायलनी इराणबरोबर काय करावं किंवा इराणनी इस्रायलबरोबर काय काय करावं किंवा ट्रम्प साहेबांनी किती टॅरिफ वाढवावेत किंवा टॅरिफ कमी करावेत किंवा ट्रम्प साहेबांनी इराणवर न्यूक्लिअर बॉम्ब टाकावा की नाही किंवा व्लादिमीर पुतीन साहेबांनी युक्रेनचं काय करावं किंवा व्लादिमीर झेलेन्स्की साहेबांनी रशियाचं काय करावं, नाटोनी काय करावं, या सगळ्या गोष्टी आपल्या हाताबाहेरच्या आहेत. त्यामुळे अशा या गोष्टींवर आधारित जे परिणाम आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचतील, आपल्या जॉबपर्यंत पोहोचतील, आपल्या दैनंदिन उदरनिर्वाहापर्यंत पोहोचतील, अशा सगळ्यांकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं असतं. आणि ते परिणाम आपल्यावर कसे होऊ शकणार नाहीत हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. समजा सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये मी ऑलरेडी काम करतोय, मला दिसतंय की मला पुढच्या 5 वर्षामध्ये ग्रोथ जी मिळाली होती तशी मिळणार नाहीये, मग मला काय करावं लागेल? हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ही अपॉर्च्युनिटी जी आहे ती काय आहे, त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन वाढलेली आहे आपली, त्यानंतर स्किल्सचा मिसमॅच आहे, जे इंडस्ट्रीमध्ये हवे आहेत ते आपल्याकडे नाही आहेत आणि आपल्याकडे आहेत ते इंडस्ट्रीला नको आहेत, त्यामुळे कोणी आपल्याला जॉब देत नाहीये. त्यानंतर इकॉनॉमिक अनसर्टनिटी, जी company एखादी समजा TCS 2000 employees recruit करणार असेल तर त्यांना जर असं वाटलं की अरे अमेरिकेमधला आपला प्रोजेक्ट जो आहे त्याचीच मला खात्री नाहीये, मग आपण 2000 लोकांना रिक्रूट कशाला करायचं? हे जे रिव्हर्बरेशन, हे जे रिपरकशन्स, हे जे इफेक्टिव्ह आहेत, इफेक्ट्स आहेत, त्याच्यावर लक्ष ठेवणं अतिशय महत्वाचं असतं. आणि जर तुमचं फॉर एक्झाम्पल IT industry जी सगळ्यात जास्त मोठी चांगले जॉब निर्माण करते असं आपल्याला वाटतंय, त्यांचे जे क्लायंट्स आहेत युरोपियन किंवा अमेरिकन, ते जर स्वतः हे डिसाईड करू शकणार नसतील की आपण किती प्रकारचे, कोणत्या प्रकारचे प्रोग्राम्स, कोणत्या प्रकारचे प्रोजेक्ट्स इंडियन IT company देऊ शकतो, हे जर डिसाईड करू शकत नसतील तर इंडियन IT companies पण डिसाईड करू शकत नाहीत की आपण किती लोकांना हायर करायचं आणि त्या हायर केलेल्या लोकांचं करायचं काय, त्यांना बेंचवर किती किती दिवस ठेवायचं. TCSने जी आता बेंचची पॉलिसी काढलेली आहे 35 दिवसाची, तो याचाच परिणाम आहे. जर प्रोजेक्ट येणारच नसतील तर आधी मी असं पाहिलेलं आहे की 6-6 महिने लोक बेंचवर असायचे व्यवस्थितपणे, शांतपणे, आणि कंपनीला काहीच फरक नाही पडायचा कारण त्यांच्याकडे प्रोजेक्ट येत होते, त्यांना पैसा मिळत होता. पण आता जर 35 डेजची बेंच पॉलिसी असेल तर याचा अर्थ कंपनीला पण याची गॅरंटी नाही की मी निलेशला रिक्रूट केल्यानंतर 30 दिवसाच्या आत मी त्याला काम देऊ शकेन की नाही, हा प्रॉब्लेम आहे. त्याचा खरा अर्थ हा आहे. त्यामुळे ही इकॉनॉमिक अनसर्टिनिटीचा परिणाम आपल्या जॉब ऑपॉर्च्युनिटी होणार आहे. त्यामुळे करायचं काय हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. करायचं काय, आपल्या हातामध्ये काय डायव्हर्सिटी, आपण जे आपल्या समोरचे जे संधी आहेत त्या सर्व, मला फॉर एक्झाम्पल मला जर आधी फक्त मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जायचं असेल किंवा मला फक्त आधी IT मध्ये जायचं असेल तर मला आता असा विचार करावा लागेल की मला IT मध्ये जाऊन जर मला 30-35 वर्षाचं करिअर करायचं असेल तर तशी संधी आपल्याला उपलब्ध होईल का, त्याच्याबद्दलची माहिती मला कुठे मिळेल, त्याच्याबद्दलचे जे world trade, world economic forum किंवा वर्ल्ड WTOचे रिपोर्ट्स मला मिळू शकतील का. त्याचबरोबर IT व्यतिरिक्त मला असं काय करता येईल, समजा मी जर मेकॅनिकल इंजिनियर असेल तर IT व्यतिरिक्त मला कॅडकॅममध्ये काम करता येईल का? आरसीएसमध्ये काम करता येईल का? ऑटोमेशनमध्ये काम करता येईल का? रोबोटिक्समध्ये काम करता येईल का? 3D मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करता येईल का? EV मॅन्युफॅक्चरिंगची जी सध्या लाट आहे त्याच्यामध्ये काम करता येईल का? हे जे आहे डायव्हर्सिफिकेशन ऑफ ऑपॉर्च्युनिटीज, याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. त्याचबरोबर डोमेस्टिक मॅन्युफॅक्चरिंग, समजा रशियन किंवा जॅपनीज किंवा युरोपियन किंवा अमेरिकन लोक जर आपले आपण तयार केलेला माल विकत घेणार नसतील तर मग डोमेस्टिक आपले जे कन्झ्युमर्स आहेत भारतामधले त्यांना आपण कसे केटर करू शकू? चायना सगळा माल जर डंप करणार असेल इंडियामध्ये तर त्याच्या क्वालिटीला आणि क्वांटिटीला आपल्याला कम्प्लीट करता येईल का? या कम्प्लीट करता येणार नसेल तर आफ्रिकन कंट्रीजमध्ये आपण आपला माल विकू शकू का? हा अतिशय महत्त्व, हे डायव्हर्सिफिकेशन आहे, याच्याबद्दलचा आपल्याला विचार करावा लागेल. त्यानंतर जे इमर्जिंग सेक्टर्स आहेत, या सगळ्या घडामोडींमधून, नकारात्मक घडामोडींमधून काही गोष्टी चांगल्या पण घडतात. Cyber security for example, weapons manufacturing for example, Adani साहेबांनी जे आता वेपन्स मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं आहे, कल्याणी फोर्ट जे आहेत कल्याणी पुण्याचे, त्यांनी जे वेपन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे, टाटा साहेबांनी जे वेपन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करायला सुरुवात केलेली आहे. फक्त पब्लिक लोकल कन्झम्पशन व्यतिरिक्त आपण जे एक्सपोर्ट करू शकू का, अशा इंडस्ट्रीमध्ये आपल्याला काम करता येईल का? अशा प्रकारचे नवनवीन विचार आपल्याला मनामध्ये आले पाहिजेत आणि त्यानुसार आपल्याला काम करावं लागेल. त्यानंतर सायबर सिक्युरिटी पाहिलं आपण, डिफेन्स पाहिलं, त्यानंतर रिन्युएबल एनर्जीमध्ये आपल्याला काम करता येईल का? त्यानंतर हेल्थकेअरमध्ये काम करता येईल का? Food industry, healthcare industry, sports industry, entertainment industry याला कधीही मरण नसतं. त्यामुळे फार्मा इंडस्ट्री, मेडिसिन, ज्या गरजा, मूलभूत गरजा आपल्या आहेत त्याला जोपर्यंत माणूस जिवंत आहे, मनुष्य जात, तोपर्यंत याला काही प्रॉब्लेम, याला या इंडस्ट्रीला कधीही मरण येणार नाही. त्यामुळे या इंडस्ट्रीमध्ये आपल्याला काहीतरी करता येईल का, हा विचार अतिशय महत्वाचा. आणि या इंडस्ट्रीमध्ये जर आपल्याला जॉब करायचे असतील तर मग आपल्याला काय करावं लागेल? एकतर आपल्याला हे जे इंडस्ट्रीमध्ये jobs आहेत त्यानुसार ज्या इनस्किल डिमांड्स आहेत, इन डिमांड स्किल्स आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला त्या अपग्रेड करता येईल का, त्या आपल्याला शिकता येतील का, त्या आपल्याला अंगीकारता येतील का? त्यानंतर एमर्जिंग मार्केट्समध्ये ज्या ठिकाणी ऑलरेडी ब्लॉक झालेला आहे किंवा ऑलरेडी सगळं इंडस्ट्री फुल झालेली आहे, ती सोडून आपल्याला इतर काहीतरी नवीन अपॉर्च्युनिटीमध्ये आपल्याला जाता येईल का, हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे. गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह जे असतात वेगवेगळे, त्याचा आपल्याला काय फायदा करून घेता येईल का? Government initiative not only from training perspective but entrepreneurship also. सरकार जर तुम्हाला एंटरप्रिनरशिपसाठी एखादं लोन देत असेल तर त्याचा तुम्हाला फायदा घेता येईल का? सरकार तुम्हाला जर एका कोणत्या प्रकारचा एक इनिशिएटिव्हच्या अंडर, इनिशिएटिव्हच्या खाली तुम्हाला ट्रेनिंग देत असेल तर त्याचा तुम्हाला फायदा घेता येईल का? त्यानंतर निश रोल जे आहेत इंडस्ट्रीमध्ये, ज्या तिकडे हायली ॲडव्हान्स स्किल सेट लागतात, ते आपल्याला अंगीकारता येतील का? त्याची आपली कपॅसिटी आहे का? आणि ते सॅप फॉर एक्झाम्पल, सॅप जे हायली स्किल रिसोर्सेस आहेत त्यांना अजूनही मार्केटमध्ये प्रचंड डिमांड आहे. सायबर सिक्युरिटीमध्ये जे हायली स्किल रिसोर्सेस आहेत त्यांना मार्केटमध्ये प्रचंड डिमांड आहे. अगदी तुम्ही मागाल ती सॅलरी द्यायला लोक तयार असतात, परंतु त्यांना जे हवे आहेत ते स्किल सेट तुमच्याकडे असले पाहिजेत. तर आपण असं म्हणू शकत नाही की मी सायबर सिक्युरिटीचा कोर्स केला आणि मला 2 करोडची ऑफर द्या, असं होत नाही. त्यामुळे अशा गोष्टी ज्या आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. निश रोल जे आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल आणि फ्लेक्सिबल राहावं लागेल. ऑब्व्हियसली मी असं कधी म्हणू शकत नाही आजकालच्या एरियामध्ये, आजच्या युगामध्ये मी असं कधी म्हणू शकत नाही. मला याच प्रकारे एक जोकचा पार्ट म्हणून सांगतो. आम्ही कॉलेजमध्ये असताना आम्हाला असं ऐकायला मिळायचं की पुण्यामधल्या मुली ज्या आहेत त्यांना त्यांना नवरा पण सदाशिव पेठेलाच लागतो, सदाशिव पेठेमध्ये राहणंच पाहिजे आणि त्याचा जॉब पण सदाशिव पेठेमध्येच असला पाहिजे आणि तो जो जॉब आहे तो बँकेमध्येच असला पाहिजे. हा याच्यामध्ये अतिरेक किंवा जोक सोडून द्या, पण अशा प्रकारच्या ज्या मानसिकता आहे की मला याच ठिकाणी जॉब करायचा आहे. मी पुण्याचे उदाहरण दिलं फक्त. मी असं भरपूर लोक माझे मित्र आहेत की मला मुंबई, फॉर एक्झाम्पल मुंबईमध्ये ज्यांचा जन्म झाला आहे, ज्यांनी आयुष्य मुंबईमध्ये काढलं, त्यांचं म्हणणं असं की मला मुंबईमध्ये जॉब मिळाला पाहिजे. मी अंधेरीमध्ये राहतो म्हणजे अंधेरीपासून 5 किलोमीटरच्या रेडियसमध्येच मला जॉब मिळाला पाहिजे, माझं ट्रॅव्हल टाइम कमी असलं पाहिजे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो. विप्रोमध्ये असताना माझे काही कलिग जे असे होते, विप्रोचं ऑफिस विलेपार्लेला आहे. तुम्हाला जर मुंबईचं जिओग्राफी माहिती असेल तर मुंबईमध्ये 3 पार्ट आहेत. वेस्टर्न लाईन रेल्वेचे part, western line, central line, harbour line. आता एक साधारण आणि मुंबईचा एरिया जर बघितला आपण ते 30-35 किलोमीटरमध्ये मुंबई संपते. आता ज्या मंडळीने मुंबईमध्ये आयुष्य काढलेलं आहे, born and brought up in Mumbai, अगदी 35-40 वय झाले तरी पण मी एका कॉलला चाललो होतो आणि मी असं म्हणालो की मी GTB जाणार आहे, GTB नगरला मी उतरणार आहे ट्रेनमधून. तर समोरची व्यक्ती जिचा जन्म झालाय मुंबईमध्ये, जिने आयुष्य पूर्ण मुंबईमध्ये काढलंय, ती म्हणते GTB नगर आहे कुठे? GTB नगर हे बेसिकली वडाळा, दादर या एरियामध्ये GTB नगर स्टेशन आहे, वडाळा आणि शिवडीच्या एरियामध्ये. आता ही गोष्ट जर तुम्हाला मुंबईमध्ये 35-40 वर्ष राहून सुद्धा जेव्हा मुंबईचा एरियाच 35 किलोमीटर आहे हे माहीत नसेल, तर ही जी संकुचित आपला जो दृष्टिकोन आहे त्याचा परिणाम आपल्या करिअरवर 100% होतो. कारण तुम्ही त्या डबक्यामध्येच, मी अंधेरीला डबका म्हणत नाहीये, ही मानसिकता जी आहे डबक्यातली मानसिकता, ती आपल्याला बदलावी लागेल, फ्लेक्सिबल राहावं लागेल पगारा बाबतीत, लोकेशन बाबतीत, स्किल सेट बाबतीत, ऑर्गनायझेशन बाबतीत, संधी बाबतीत आणि स्वतःला चेंज करण्याबाबतीत. जेव्हा आपण फ्लेक्सिबल राहू तेव्हाच आपण हे जे जगभरातले लोकल प्रॉब्लेम्स आहेत, ग्लोबल प्रॉब्लेम्सचा लोकल सोल्युशन आपल्याला काढावं लागेल, तरच आपण या ग्लोबलायझेशनच्या फळांबरोबर, फुलांबरोबर काट्यांचा पण सामना करू शकू. हा आपल्या आजच्या व्हिडिओचा मूलभूत उद्देश आहे. धन्यवाद.